आपण रोज सोशल मीडियावर नवनवीन व्हिडिओ पाहत असतो, जे कधी कधी आपल्याला भावूक करतात तर कधी थक्क करतात. मात्र सध्या व्हायरल होणारा व्हिडिओ आपल्याला विचार करायला भाग पाडेल. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक मुलगा जेवण करत आहे, पण जेवण करताना तुम्ही व्यवस्थित बघितलं तर त्याच्या कानामध्ये मोठे हेडफोन्स आहेत व तो मोबाईल बघत जेवण करत आहे. गोष्ट एवढीच नाही, पण त्याच्या आईने त्याला कालवण भाकरी देऊ का असे विचारले तेव्हा तो मुलगा चक्क मला भात दे असं म्हणतो. म्हणजे त्याला समोर काय चाललंय याचं भानच राहिलेलं नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेक जण यावरती संतप्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील आजकालच्या या सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या पिढीबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.